Yuva mashal न्यूजचे सर्व प्रेक्षकाचा आपला स्वागत आहे. आज आम्ही विशेष मुलाखत घेणार आहोत अ, धाराशिव नगरपालिका प्रभाग क्रमांक सतरा अ चे A I M I M चे अधिकृत उमेदवार मुस्तफा खान यांची. चला जाणून घेऊ काय त्यांचं कार्य आहे आणि त्यांची काय वाटचाल आहे पुढची. अ, खान साहेब, Yuva mashal news channel मध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक सतराचे उमेदवार आहात. अ, आपण आपलं विजन काय आहे प्रभागासाठी?
पहिला तर मी युवा मशालचे धन्यवाद करतो की त्याने मुलाखतीसाठी माझा टाइम घेतला, त्यांचा मी आभारी आहे. प्रभाग क्रमांक सतरा अ मधून मी निवडणूक निवडणुकीत भाग घेतलो. एम I am पक्षाने मला उमेदवारी दिली, यासाठी दिली की लोकांचे काम करणे आणि समाजामध्ये जी प्रभागात ज्या ज्या लोकांचे काम होत नाही आणि मुस्लिम समाजाला एका बाजूला करून दुसरे लोकांचे काम होतात, मुस्लिम समाजाचे काम होत नाही, हे नेतृत्व करण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझे काम ही अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आहे असे मी ही करतो.
आपण निवडून आल्यानंतर प्रथम कोणत्या विशेष कामाला प्राधान्य देणार?
आता माझ्याकडून मी उमेदवारी दाखल केली एम I am पक्षाकडून आणि मी निवडून आलो तर सर्वात अगोदर उस्मानाबाद शहरातील जेवढी जनता आहे, जेवढे मतदार आहेत, त्या लोकांना शासकीय लाभ कसा भेटतोय, जे जे शासकीय नगरपालिकेत जे स्कीम येतात त्या स्कीमचा लाभ सर्वांना कसा भेटत यासाठी मी प्रयत्न करणार.
नाही, तीन काम सांगितले साहेब, तुम्ही एकच सांगितलं.
नाही, दुसरे पण काम सांगतो ना. आता ही तर एक झाला की मी जे काय स्कीम्स आहेत त्याचा लाभ सर्वांना कसा मिळणार आणि ती मिळून कश कशा देऊ शकतो त्याबद्दल ही सर्वप्रथम ही मी ही काम करतो. दुसरा ही की रोड रोडचा इश्यू आहे, पाण्याचा इश्यू आहे, स्ट्रीट लाईटचा आहे आणि सर्वात मोठा कचऱ्याचा ढेर जी आहे ती वस्तीमध्ये बसलेला आहे, तर त्याला आम्ही कसं त्याला शहराच्या डेपो टाकू शकतो त्यासाठी आम्ही पण प्रयत्न करू आणि त्याचा प्रयत्न आमच्याकडून चालू पण आहे.
तुम्ही आता अ, प्रचारच्या ह्याच्यामध्ये बिझी आहात. तुम्ही मतदाराला तुमचं काय असं कार्य आहे जे तुम्ही त्यांचं मत मागायला लागलो, त्यांच्या समोर काय असं दाखवायला लागलो?
लोकांचे जे काय समस्या होते वेळोवेळी आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर लोकांना आम्ही मदत पण केलेली आहे. जे शासकीय कामात अडीअडचण येतील येतात लोकांना, जनतेला, ती आम्ही दूर करतात आणि आमच्या माध्यमातून जेवढे काम होतील तेवढे आम्ही जनतेसाठी करतो.
तुमचा जाहीरनामा आता मी वाचलाय, तुम्ही ह्याच्यामध्ये लिहिलंय की एज्युकेशनसाठी तुम्ही काय काम करणार, तुम्ही काय काम करणार एज्युकेशनसाठी?
एज्युकेशनमध्ये नगरपालिकेचे जे शाळा आहेत त्या शाळामध्ये वारंवार संख्या संख्याबळ कमी होत आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू की नगरपालिका शाळा शाळेमध्ये आता उर्दू माध्यमचं जर बघितलं आपण तर अतिशय कमी संख्या आहे प्रत्येक नगरपालिका नगर परिषद शाळेचे विद्यार्थ्यांची. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि दहावी पर्यंत उर्दू माध्यम ही घेऊन जाण्यासाठी आमची तयारी कशी आहे आणि कसं करून घ्यायचं, त्याचा प्रस्ताव कसा ही करायचा आणि मंजूर करून घ्यायचा, हे काम आमच्याकडून आमच्या पक्षाकडून होणार.
आपण आपल्या प्रॉस्पेक्ट मध्ये हे असं माहिती लिहिली की ह्या प्रभागामध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी नगर परिषदचा आता कोणताही ग्राउंड नाही आहे, त्याच्यासाठी तुमची काय संकल्पना आहे?
आता आमच्या भागामध्ये खाली जर बघितलं, स्लम एरियामध्ये जर बघितलं तर एक टेनिस ग्राउंड एक आहे, ती एक ओपन स्पेस आहे शासनाची. शासनाच्या जागेमध्ये आम्ही प्रयत्न करून तिथं गार्डन आणि प्ले ग्राउंड ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आता तुमच्या प्रभागामध्ये विशेष बघितलं गेलं तर कुठेही स्वच्छतागृह नाही, जसं गार्डन नाही, त्याच्यासाठी काय आपली संकल्पना?
ह्याच्यामध्ये आमच्या एम I am पक्षाकडून आम्ही निवडून येऊ अगर ना येऊ, आम्ही ती काम करणारच आहे प्ले ग्राउंडसाठी आणि स्वच्छतेसाठी, सुशोभीकरणसाठी ते काम आम्ही करणारच आहे.
तुम्ही आता मत मागायला लागला लोकांसमोर, मागच्या काही वर्षापासून तुम्ही पक्षाचे सक्रिय आहोत, ते पक्षाला सोबत घेऊन पण काय समाजकार्य केलं जे तुम्ही मतदारांना सांगणार?
आता पक्षासोबत भरपूर लोक आमच्या सोबत आहेत, म्हणून तर आमच्याकडे उमेदवारी मागणी केली आणि उमेदवार पण लढायला लागलेत प्रत्येक वार्डातून, प्रत्येक प्रभागातून. आता जर आम्ही काम केलं नसतं तर हे एकतर ही लोक आमच्या सोबत आले नसते आणि दुसरा ही की आमच्याकडून काय काम होते, आम्ही धरणे आंदोलन करताव, भूक हडताल करताव, आमरण उपोषण करताव आणि वेळोवेळी निवेदन देऊन जे काय जनतेचे काम आहेत, रोड आहे, नाली आहे, ड्रेनेज लाईन आहे, स्ट्रीट लाईट आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करून ते काम सगळे जनतेसाठी करून देतो.
आता माझा हे शेवटचा प्रश्न आहे, तुम्हालाच जनतेने मतदारांनी का मतदान करावं?
जनतेने आम्हाला ह्याच्यासाठी मतदान करावे की बदल पाहिजे.
जर आम्ही बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये राजकारणात भरपूर उतार चढाव आलेले आहेत. जे लोक सेक्युलर सेक्युलर म्हणून मुस्लिम समाजाचा, दलित समाजाचा मत घेतात, ती लोक आज कुठं आहेत ती बघायला पाहिजे. जनतेने आपले डोळे उघडे करून बघायला पाहिजे. मुस्लिम प्रभागामध्ये जर बघितलं आपण तर बीजेपीचा सिम्बॉल नसून दुसऱ्या सिम्बॉलवर, घड्याळच्या सिम्बॉलवर बीजेपीचे कॅन्डिडेट उभारलेले आहेत. हे पण लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मतदान कोणाला करायचं, आपला हक्काचा माणूस कोण आहे, आपल्याला मदत कोण करतंय, वेळोवेळी आपल्यासोबत कोण येत आहे, ती लोकांनी मतदाना मतदाराने ती आपल्याकडे लक्ष ठेवावे आणि त्याने AIMIM पक्षालाच मतदान करावे ही अशी मी विनंती करतो सर.
मागे जे नगरसेवक होते ते काम करण्यामध्ये अपयशी ठरलेत असं तुम्हाला वाटतंय का?
आवश्यक ती लोक आवश्यक आहेत म्हणून तर त्या लोकांना एकदम त्रास होत आहे. आणि ती आताच्या खाल खालून जर बघितलं तर ती आजच्या घड्याळाला आला ती खालून एक नंबरला आहे. बाकीचे AIMIM चे आमचे जेवढे उमेदवार आहेत, प्रभाग नंबर अठरा असू द्या, प्रभाग नंबर सतरा असू द्या, पंधरा असू द्या, चार असू द्या, एक असू द्या आणि नगराध्यक्षाचा उमेदवार असू द्या, ही सर्व निवडून येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्व जनतेने AIMIM पक्षाला मदत करावी, त्यांना पतंगच्या चिन्हावर मतदान करून त्यांना निवडून आणण्याचे प्रयत्न करावे, ही माझी सर्वांना विनंती आहे.
आपण सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला राजकीय मध्ये यायची काय गरज पडली अशी?
नाही, आमचा AIMIM party जी आहे ना, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन जी पार्टी आहे, आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी ही एमपी आहेत, ही राजकीय पक्ष आहे. तुम्ही जर म्हणत असेल की आम्ही अचानक ह्याच्यामध्ये आलो, ही चुकीचं आहे. आम्ही सुरुवातीपासूनच राजकारणात आहोत. राजकारण राजकीय पार्टी म्हणून आमचं धोरण आहे.
तुम्ही मतदाराला काय अपील करा?
मतदानाला मतदाराला आम्ही आमच्या पक्षाकडून बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब, महाराष्ट्र कार्यकार कार्यकारी कार्याध्यक्ष फारुख शाब्दी साहेब, समीर साजिद बिल्डर साहेब आणि बाकीचे महाराष्ट्राचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून मी उस्मानाबाद जिल्ह्याचे सर्व लोकांना, सर्व जनतेस एक विनंती करतो की पतंगच्या चिन्हावर आम्हाला मतदान करून निवडून आणून द्या, एवढीच मी अपेक्षा करतो आपल्या.
आपण चर्चा करत होतो AIMIM चे उमेदवार मुस्तफा खान यांच्यासोबत. यांनी आपल्या प्रभागासोबतच दुसऱ्या प्रभागाच्याही उमेदवारासाठी मत जनतेला अपील केलं आहे. असेच विशेष मुलाखत बघण्या बघण्यासाठी तुम्ही Yuva Mashal news channel Facebook आणि युट्यूबला सबस्क्राईब करा. मी जफर शेख, धाराशिव, उस्मानाबाद.